कृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पकड घ्या.
पाणी केलं दोन थांबे जाऊन वाटतं.
आणि ते जायला सोडून आले का लगेच? आणि आहे की ग.
त्याचा फोनच सारखं बघत.
नाही ग, माझी आई सारखी.
वर चढाई.
येतंय येतंय, सगळं येतंय. माझ्या आईला मी नामाच्या बाजारात जाऊन आणलंय आता, त्यामुळे आता काय ना. रामकृष्ण हरी.
आणखी एक खूप महत्वाचं काम.
असं आहे. तुका म्हणे धन्य झालो, तुका म्हणे जन्मालो. धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, दास विठ्ठलाचे झालो. चपल्या नाही काढल्या तरी चालेल आहे. काढती पण चपल्या हलकस. हे बघा, हे तळाला घराचा फायदा ह्योच. माझी आय हा, माझी आई बस. नामाच्या बाजारात या आता, या. हे बघा, नाही नाही, तिथं
नाही.
नाही नाही नाही, ते माझ्या आईच्या जागेवर लागली देऊ दे की आई. हा.
पुढे घ्या, पुढे घ्या खुर्ची. भिंतीला टकरू नका, पण पुढं पुढं.
धन्य आम्ही जन्मालो.
आदळायला लागतंय ना पायाला. दोन पायावर एक, दोन पायावर जाते.
धन्य आम्ही जन्मालो, दास विठ्ठलाचे झालो.
देवाला देव आहे का बघ. मला लावायचं.
लावायचा, लावायचा.
लावला, ही झाली परिस्थिती. बस. सारखं दिवा नाही लावला, देवाला ठेवला नाही. देवाला चांगलं ठेवलं पाहिजे, मग देवाची सेवा करायची. अक्काचं काय माहितीये का? तिकडे तिकडं काय काय अक्काचं तिकडे तिकडे काय अक्काचं?
आई बस आता. आता एकदा आई बसली की मी
पाय पाय दिवं लावायची, इकडे तिकडे दिवे, तुपात दिवं घालायचे, सगळ्या देवाला दिवं. आणि अक्काचं काय फार
बाज बघा आई माझे, बाज माझी आई, आई शाबास, जिंकलो.
दुकानात बसून आहे.
नामाच्या बाजारात.
बरं झालं.
आणि त्याशिवाय
नामाच्या बाजारात आईला घेऊन आलो. 5 वाजता गेलो, ती 7 वाजता आलो. आई, ए आई, नामाच्या बाजारात 5 वाजता निघालो, 7 वाजता आलो. नुसतं रस्त्याच्या पलीकडं. आई रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.